समाजाला प्रबोधन देण्याचं कार्य भुजवडकर सरांनी केलं. आमदार डॉक्टर राहुल आवाडे. राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार प्राप्त अशोक भुजवडकर सदिच्छा समारंभ. जिल्हा परिषद कोल्हापूर शिक्षण विभागामध्ये अशोक भुजवडकर हे अध्यापक, पदवीधर अध्यापक, मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख अशा विविध पदांवर 37 वर्षाची सेवा करून 31 डिसेंबर 2024 रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्त सुवात्सल्य मंगल कार्यालय, तारदाळ, खोतवाडी रोड, तारदाळ येथे सेवापूर्ती सदिच्छा समारंभ व वाढदिवस संपन्न झाला.
या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना आमदार डॉक्टर राहुल आवाडे म्हणाले की 600 मुलींसाठी ठेवपावती ठेवून समाजाला एक प्रबोधन देण्याचं कार्य केलं. उत्तम शिक्षण कसे दिले जाते याचे एक उदाहरण म्हणजे भुजवडकर सर होय. एक शिक्षक, मार्गदर्शक आणि समाजसेवक म्हणून समाजाप्रती असणारे कार्य सरांनी केलं आहे. त्यांचा आज गौरव होत आहे. राष्ट्रपती आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त भुजवडकर सरांच्या सेवापूर्ती सदिच्छा समारंभास उपस्थित राहण्याचे भाग्य लाभले, असे आमदार आवाडे म्हणाले. माजी खासदार निवेदिता माने, आमदार अशोकराव माने, जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रांतिक सदस्य मदनराव कारंडे, मंत्रालयीन कार्यासन अधिकारी नम्रता सावंत, अंजना शिंदे, राहुल खंजिरे, सुखदेव साळुंके, शिक्षण विस्तार अधिकारी JT Patil, Bharti Koli, Namrata Gursale, Ajay Kumar Birange, NJ Patil, Gulab Ganjile यांच्यासह केंद्र तारदाळचे सरपंच पल्लवी पोवार, खोतवाडीचे सरपंच विशाल कुंभार, कोरोचीचे सरपंच संतोष भोरे, सचिन पोवार, सचिन कांबळे, दगडू खोचरे, गजानन नलगे, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह केंद्र प्रमुख, सर्व शिक्षक संघटनांचे पदाधिकारी, भुजवडकर परिवार, आप्तेष्ट मित्र परिवार, आळते केंद्राबरोबरच जिल्ह्याभरातून मुख्याध्यापक व अध्यापक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.